उन्हाळा सुरू झाला की सरबताचे वेगवेगळे प्रकार घरोघरी बनवले जातात आणि त्यातच आज आपण कैरीचे दोन प्रकार पाहणार आहोत सरबताचे. त्यातला एक म्हणजे कैरीचं पन्हं आणि दुसरा म्हणजे चटपटीत फ्लेवरचं कैरीचा सरबत. दोन्हीही बनवायला अतिशय सोपे आहेत आणि एकदा जर तुम्ही करून ठेवलात तर अगदी एक पंधरा दिवस आरामात टिकतात आणि अगदी दोन मिनिटांमध्ये हे सरबत तयार होतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी दोन मध्यम आकाराचे कैरी घेतलेले आहेत आणि आता हे कैरी स्वच्छ धुवून असे घेतलेले आहेत. हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि दोन शिट्या येईपर्यंत, एक दोन ते तीन शिट्या येईपर्यंत कैरी आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर हे कैरी आता मी उकडून घेते. कैरी उकडून घेतल्यानंतर त्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या, त्याचा साल काढून घ्यायचं आणि चाळणीच्या साहाय्याने याचा गर मी इथे काढून घेतलेला आहे. तर तुम्ही गर त्याचा काढून घेऊन मिक्सरलासुद्धा वाटून घेऊ शकता. तर एक वाटी इथे कैरीचा गर होतो, त्यासाठी मी एक वाटी इथे गूळ वापरलेला आहे आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, त्यामुळे पटकन कैरीच्या या जो सार आहे त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. वाटल्यास तुम्ही गूळ किसूनसुद्धा घेऊ शकता. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी घेताना शक्यतो हलकीशी आंबटसर अशी कैरी घ्या, म्हणजे मस्त पन्ह्याला आंबट गोड अशी टेस्ट येते. आता हे चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्येच आता आपल्याला चवीपुरतं काळं मीठ घालायचं आहे. तर काळं मीठ इथे मी पाव चमचा घातलेला आहे. हलकंसं तुम्ही आणखीन यामध्ये ॲड करू शकता. आणि एक पाव चमचा इथे जिरेपूड घातलेले आहे आणि हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडीशी वेलचीची पूडसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा छान अशी टेस्ट येते. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे तुम्ही पंधरा दिवस असं स्टोअर करून ठेवू शकता एका काचेच्या बरणीमध्ये घालून आणि ज्या वेळेला पन्हं प्यायचं असेल त्यावेळी एक तीन ते चार चमचे यातले घालायचे आणि मस्त थंडगार पाणी घालायचं आणि ते आपलं आंब्याचं पन्हं तयार होतं. तर चला आपण कैरीचं पन्हं बनवूयात. एका काचेच्या ग्लासमध्ये तीन ते चार चमचे कैरीचे जे आपण पन्हं बनवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये थंड पाणी घालायचं आहे. तर टेस्टनुसार तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ ॲडजस्ट करू शकता, कमी जास्त झालं असेल तर. आता एक तीन ते चार चमचे यामध्ये मी कैरीचं पन्हं घातलेलं आहे आणि वरतून थोडंसं थंडगार पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, थोडेसे बर्फाचे खडे घालायचे आणि इथे आपलं थंडगार असं हे चटपटीत फ्लेवरचं आंब्याचं पन्हं तयार होतं. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि टेस्टचं म्हणाल तर खूपच छान लागते. नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
तर दुसऱ्या प्रकारामध्ये येथे मी एका मिक्सिंग जारमध्ये एक वाटी कैरीचे तुकडे कट करून घेतलेले आहेत ते घालते. थोडासा पुदिना घालायचा आहे यामध्ये. त्यानंतर जेवढ्या आपण कैरी घेतलेली आहे तेवढीच साखर यामध्ये घातलेली आहे एक वाटी. काळं मीठ पाव चमचा घातलेला आहे. तर मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट तुम्ही करू शकता. आता हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, पाणी न घालता हे मी वाटून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा तुम्ही जवळपास एक आठ ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता हे मी साईडला काढून घेते. तर कैरीचं सरबत बनवण्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये जे आपण बनवून घेतलेलं आहे मिश्रण त्यातले एक तीन ते चार चमचे घालायचे आहेत ग्लासमध्ये. थंडगार पाणी घालायचं आणि आवडीनुसार थोडंसं मीठसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा थोडंसं जिरेपूडसुद्धा घालू शकता जर आवडत असेल तर. तर हलकंसं काळं मीठ यामध्ये मी घालते, हलकं आणि थोडंसं साधं मीठसुद्धा यामध्ये मी घालते आणि थंडगार पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि अगदी दोन मिनटामध्ये आपलं हे चटपटीत फ्लेवरचं थंडगार असं कैरीचं सरबत तयार आहे. एकदा जर तुम्ही हे मिश्रण बनवून ठेवलं तर अगदी दोन ते तीन मिनटामध्ये आरामात ही मस्त थंडगार सरबत तुम्ही तयार करू शकता. तर मला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत रेसिपी.